नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, आपण आलेलो कोरेगावच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये आणि या मैदानात अ, गट क्रमांक सात मध्ये अप्रतिम अशी जोडी पाहिली, मथुर आणि आदत किंग राजा. दादा नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार.
अ, एक अ, सुंदर असं जोडी पाहिली म्हणावं लागेल आज.
अ, चांगली गाडी पळाली, जशी आम्हाला अपेक्षा होती तशी छान पळाली, व्यवस्थित शिस्तीमध्ये शानी गाडी पळाली ना बाहेर.
बर, आणि अ, एक प्रकारे प्रथमच नियोजन झालं या जोडीचं. अ, एक अ, व- वैशिष्ट्यपूर्ण पळ जाणवलं दोघांचं, काय सांग?
हा, चांगली गाडी पळाली, एक नंबर.
बर, काय जाकीरबाईंशी काय बोलणं झालं का नाही?
नाही, अजून गडबडमध्ये आलो, लागलीच चिमण्या न्यायचा त्या गडबडमध्ये.
बर, चिमण्या पण आता लगेच पळायला जाणार.
हा, चिमण्या पण लगेच.
बर, अ, नियोजन कसं झालेलं दादा? अ, अ, एक प्रकारे अ, प्रथमच नियोजन झाले, पण अ, प- फोन वगैरे केव्हा झालेले, कसं काय पायऱ्या करायचं वगैरे कसं?
एक अर्धा दिवस अगोदर नियोजन झालते.
बर, आणि अ, राहुल दादांनी स्वतःहून पायरा मागितला का काय?
हो. हा, झाला आता.
हा,
बऱ्याच लोकांची पण इच्छा होती बा ही गाडी पळावं, त्यामुळं.
बर, अ, एक प्रकारे अ, मथुरच्या गळ्यात पळायची इच्छा असते प्रत्येकाची आणि आज तुमची इच्छा ती पूर्ण झाली म्हणावं लागेल.
हो,
काय आनंद आहे आज?
चांगलं बा, चांगली गाडी पळाली, आनंद चांगला.
हा,
आता मोठ्या बैल तो पण नामांकित.
बर, आणि अ, दादा येतीलच थोड्या वेळात.
हा.
अ, दादांचं काय म्हणजे राहुल दादांबद्दल काय सांगाल, कसं वाटतं, काय स्वभाव वगैरे?
अं, त्याच सांगा तितकं कमीच आता, ते तर साऱ्याला माहिती आहे, बोलून काही हे नाही.
बर, आणि मथुर आवडतो का मनापासून तुम्हाला?
हा, पहिल्यापासून आवडतीचा बैल आपला मथुर.
बर, केव्हापासून बघताय मथुरला?
मथुर पहिल्यापासून बिनजोड बघतो आम्ही.
बिनजोड बघताच.
शेटची त्याची बिनजोड होय तेव्हापासून शे बिनजोड बघत होतो आम्ही ते.
बर, आणि आता बिनजोड गाजवलेत त्याने, आता घाट पण गाजवते, त्याबद्दल काय सांगाल?
हा, चांगलं. आता इकडे पण तीन फेऱ्यात पण चांगला पळतो मोठ्या मैदानात, शंभर टक्के तो पण बैल राहतो इकडं.
बर, अं, सुमित शेठ आहेत आपल्या सुमित. अं, सुमित शेठ, अं, प्रेक्षकांच्या मनातील जोडी पाहिली आज, काय सांगाल त्या जोडीचं काय वैशिष्ट्य जाणवतात काय?
हो, बरोबर आहे. नाही, राजा पण अजून आदत आहे आणि मथुर चांगली गाडी पळाली, कारण की कसं आहे, आदत वासराबरोबर शाना बैल असणं लय गरजेचं आहे.
हा, बरोबर.
आणि मथुर रा, राजाचं नशीब चांगलं की मथुरच्या गळ्यात पळायला मिळालं.
आणि एक प्रकारे अं, अं, फार कमी वयात सा- साध्य केलं राजाने, शंभर टक्के.
हो, कमी वयात साध्य केलं.
बर,
आणि अं, राहुल पाटलांनी स्वतःहून पायरा मागितला होता, त्यामुळे चांगली गाडी पळाली.
बरोबर, दादांनी
आणि मनमोकळेपणाने पायरा झालेला कधी पण गाडी चांगली पळते.
बरोबर.
हम्म.
आणि अं, मथ- मथुरची ती खासियतच आहे की आदत वासर म्हटले की त्यांना घेऊन पळण्याची टेक्निक त्याच्याकडे.
हो हो, आहे आहे.
बरोबर.
त्यामुळं आता आमची काय आज सगळे घरचे बैल आहेत.
हा,
अं, शंभू झाला, चिमण्या, राजा, सम्राट.
आज जरा गडबड आहे, जरा चिमण्या पण आता पळायला झालाय.
गडबड आहे आता, चिमण्याची गाडी गेली आहे पळायला, त्यामुळे जरा आता चिमण्या वीस मध्ये पळेल.
बर बर बर. किती वेळात पळताना दिसणार चिमण्या आपल्याला? वीस मध्ये पळणार.
हो, चिमण्या
बर बर. दादा, मैदान अं, कसं वाटतंय आ- आज? अं,
नाही, चांगलं आहे. हिंद केसरी प्रमाणे नियम पण चांगले केलेत आणि काय नाही प्रॉब्लेम.
बर, तिन्ही बैल घरातलीच आज म्हणावं लागतील.
हा, जवळजवळ आमची आज चार बैल आहेत.
चार बैल आहेत, बरोबर.
हो, शंभू, चिमण्या, सम्राट, राजा सगळे घरातलेच बैल आहे आमचे.
शंभू, अं, सम्राट, राजा, चिमण्या. बर, तुम्हाला नक्की शुभेच्छा आजच्या मैदानाच्या गुलालासाठी. धन्यवाद.